कोण आला रे कोण आला? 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 कोण आला रे कोण आला?
मागच्या लोकांना आवाज येतोय? हॅलो, मागच्या लोकांना आवाज येतोय का? हात वर करून दाखवा आवाज येत असेल तर सगळ्यांना. जर जराशी थंडी वाढली असेल तर थंडी घालवायला नारा द्यायचा काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. जय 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 भीम, जय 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 भीम. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. समतेचे विचार रुजवणारे सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच मंचावरती उपस्थित धैर्यवर्धनजी फुंडकर, डॉक्टर निलेश विश्वकर्मा, राजेंद्र भाऊ पातडे, संजय चोरपगार, राहुलदादा मेश्राम आणि अंकुशदादा वाघपंच, तसेच मंचावरती सर्व मान्यवर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, इथे उपस्थित माझे वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय बजरंग, जय सेवालाल. अस्सलाम अलैकुम आणि क्रांतिकारी जय भीम.
मित्रांनो, सुरू करायच्या आधी आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायला लागणार आहेत आणि आपल्या जिल्ह्याबद्दल आपल्याला काही समजून घ्यायला लागणार आहे. मागच्या वर्षी भारत सरकारने एक यादी काढली होती, दोनशे पन्नास मागास जिल्हे, अख्ख्या देशामध्ये दोनशे पन्नास मागास जिल्ह्यांची यादी काढली होती आणि अख्ख्या देशांच्या दोनशे पन्नास मागास जिल्ह्यांमध्ये आपला अमरावती जिल्हा हा एका एक जिल्हा होता. आणि ही आपल्या सर्वांसाठी खूप दुर्दैवाची भाग आहे, कारण आपल्याकडे बरीच लोक येऊन सत्ता करून गेली, आपल्याकडे बरीच लोकांनी येऊन सत्ता उपभोगली. आपल्यातल्या काही लोक होते, बाहेरच्या काही लोक होते, काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे होते, शिवसेनेचे होते, स्वाभिमानीचे होते, प्रहारचे होते, सगळ्या पक्षाचे लोक येऊन गेले, पण यातल्या एकाही माणसाला आपला विकास करता आला नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आजही जर आपण दर्यापूरच्या हॉस्पिटलची परिस्थिती बघितली तर आपल्याला कळेल की दर्यापूरचं हॉस्पिटल अतिशय वाईट कंडिशन मध्ये. कोणाचा ऍक्सिडेंट झाला, आजार झाला, मोठी कुठली दुखापत झाली तर अजूनही आपल्याला पन्नास किलोमीटर लांब अमरावतीला हॉस्पिटलमध्ये जायला लागतं. ही परिस्थिती आपल्याला सर्वांना समजून घेतली पाहिजे. आणि जर ह्याच्यावरती ऍक्शन घ्यायची असेल तर आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, म्हणजे या सगळ्या कामचोरांना हकला आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता बसवा. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, नगरपालिकेमध्ये जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर मुंबई, पुणे, नागपूर सारखं फाईव्ह स्टार हॉस्पिटल, पाचशे बेडचं सरकारी हॉस्पिटल वंचित बहुजन आघाडी दर्यापूरमध्ये नक्कीच चालू करेल. आणि मित्रांनो, हेच बोलत असताना इथे खूप मोठे तरुण आपल्या सर्वांसोबत उपस्थित आहेत. इकडच्या आलेल्या तरुणांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही लोक शिक्षण घेता का? शिक्षणानंतर काय करणार? नोकरी करणार? गॅरंटी आहे का नोकरी मिळायची? कोणालाच गॅरंटी नाही नोकरी मिळायची. आपली पोरं शिक्षण घेतात. बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाचं महत्व पटवून दिलं होतं आणि त्याच मार्गाने आपण सर्व शिक्षण घेतो. पण शिक्षण घेतल्यानंतरही आपल्या हाताला नोकरी नाही, आपल्या हाताला रोजगार नाही. इतके जास्त तरुण अमरावतीमधनं दर्यापूरमध्ये शिकून सवरून समोर येतात, पण आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये त्यांना नोकरी नसते. त्याच्यामुळे त्यांना नागपूर, पुणे, मुंबई इथे स्थलांतरित व्हायला लागते. आणि ही चूक इकडच्या सत्ताधाऱ्यांची आहे की आतापर्यंत एवढा पोटेन्शियल असलेला जिल्हा, एवढे पोटेन्शियल असलेले तरुण यांना आतापर्यंत नीट वापरता नाही आलं आणि त्यांना नीट डिरेक्शन नाही देता आली, दिशा नाही देता आली आणि इकडच्या शिकलेल्या तरुणांच्या हाताला रोजगार नाही देता आला. हे इकडच्या सत्ताधाऱ्यांचं खूप मोठं फेलियर आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि हेच बोलत असताना मला ग्रामीण भागाबद्दल पण बोलायचं की आपल्या दर्यापूर तालुक्यामध्ये जितकी पण गाव आहेत त्या गावांमध्ये एक आरोग्य केंद्र सुद्धा चालू नाही केलं. आताच राजेंद्र भाऊंनी आपल्याला अकोला पॅटर्न सांगितलं. अकोला पॅटर्न मधली आपण अजून एक गोष्ट समजून घ्या की जेव्हा गेले पस्तीस वर्ष अकोल्याची जिल्हा परिषदेची सत्ता ही वंचित बहुजन आघाडीकडे होती, गाव तिथे आरोग्य केंद्र चालू करण्याची संकल्पना ही वंचित बहुजन आघाडीनी अकोल्यामध्ये करून दाखवलेली. दुसऱ्या बाजूला आपल्या इकडे रस्त्याची मोठी समस्या. एक एन एच सिक्स हायवे सोडला तर एक चांगला रस्ता नाही आपल्या जिल्ह्यामध्ये. तालुक्याचे रस्ते सगळे भकास, गावाचे रस्ते त्याच्याहून वाईट. साला खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यावर खड्डा हे कळत नाही गाडी चालवताना. दुसऱ्या बाजूला मालासाठी प्रवासासाठी अचलपूर ते मूर्तिजापूर यवतमाळ ही शकुंतला एक्सप्रेस चालत होती. ती शकुंतला एक्सप्रेस सुद्धा इकडच्या सत्ताधाऱ्यांनी बंद पडली, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्यापैकी किती लोक शेती करतात हात वर करून दाखव. बरेचसे लोक शेती करतात. आपल्या सर्वांना माहिती असेल, माझ्याहून अधिक चांगलं माहिती असेल की आपला भाग हा खारपान पट्टा येतो. खारं पाणी मिळतं, शेती करायला पीक उगवायला मुश्किल येते. आणि हे इकडच्या सत्ताधाऱ्यांना माहिती असूनही पाण्याची व्यवस्था, सिंचनाची योजना, इरिगेशनच्या स्कीम या आतापर्यंत आपल्या तालुक्यामध्ये पोचल्या नाहीयेत, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि आपण शेती करतो ती कशी करतो? कपासाची, बरोबर? आता मला सांगा, कपासाची शेती करता, अमरावती महाराष्ट्रामध्ये टॉपचा जिल्हा आहे कपासाच्या उत्पादनामध्ये, तरी आपल्या अमरावतीमध्ये एक तरी टेक्सटाईल इंडस्ट्री आहे नाही. हवी तशा हव्या तशा प्रकारच्या जिनिंग प्रेसिंग युनिट आहेत, कापडाचे कारखाने आहेत नाही. आपण समजून घ्या आपल्या कपासाबरोबर गेम काय होतो, आपण समजून घ्या आपली फसवणूक कशी होते. आपण कपास कुठे उगवतो? आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शेतामध्ये. आणि हेच करत असताना आपण मेहनत घेतो, आपण कापूस उगवतो, तो येऊन विकतो कुठे? आपल्या गावाच्या किंवा तालुक्याच्या बाजारपेठेत, बरोबर? मग पुढे तो कापूस कुठे जातो? पुढे तो कापूस जातो पश्चिम महाराष्ट्रात. आपल्या कपासाचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये धागा होतो. मग तो धागा कुठे जातो? गुजरातला. त्या धाग्याचा गुजरातमध्ये कपडा बनवला जातो आणि मग तोच कपडा येऊन कोणाला विकतात?
आपल्याला. म्हणजे येडं कोणाला बनवताय? आपल्याला. मित्रांनो, मुद्दा समजून घ्या. मेहनत करता तुम्ही, शेत कसता तुम्ही, कपास उगवता तुम्ही, त्याचा धागा बनतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा कपडा बनतो गुजरातमध्ये, आणि आपल्याच कपासाचा कापड, आपल्याच कपासाचा कपडा आपल्याला चार पट पाच पट किमतीमध्ये अमरावतीमध्ये येऊन विकला जातो. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने एक संकल्पना केली, अकोल्याची जिल्हा परिषद तर आम्ही शंभर टक्के जिंकणार आहोत हे लिहून घ्या, पण अमरावतीची जर जिल्हा परिषद जिंकली तर अमरावती आणि अकोला या दोन जिल्ह्यांसाठी एक टेक्स्टाईल इंडस्ट्री उभं करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. याच टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधनं अमरावती जिल्ह्यामध्ये दरवर्षी तरुणांसाठी दहा हजार रोजगार निर्मितीचं प्रयत्न आम्ही टेक्स्टाईल इंडस्ट्रीच्या माध्यमातून करू. पण ह्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं महत्त्व समजून घ्या. एकदा ही टेक्स्टाईल इंडस्ट्री उभी राहिली की कापूस पण अमरावतीचा, धागा पण अमरावतीमध्येच बनणार, त्याचा कपडा पण अमरावतीमध्ये बनणार, आणि त्या कपड्यावरती विकलेला मुनाफा, फायदा आणि पैसा हा फक्त आणि फक्त अमरावतीच्याच शेतकऱ्यांचा राहणार, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो, रोजगार निर्मिती हा आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा मुद्दा समजून घ्यायला पाहिजे, कारण आपण शिकतो, सवरतो आणि आपला तरुण खूप मोठ्या प्रमाणामध्ये समोर येतो, पण ह्यांच्या हाताला रोजगार नाही, ह्यांच्या हाताला नोकरी नाही, म्हणून आपला तरुण हा निराश होऊन शिक्षणापासून दूर जातो. आपण सर्वांनी हे षडयंत्र समजून घेतलं पाहिजे की इकडच्या मनुवादी व्यवस्थेला कोणत्याही परिस्थितीमध्ये एक दलिताचा पोरगा, बहुजनाचा पोरगा, आदिवासीचा पोरगा, मुसलमानाचा पोरगा कोणत्याही परिस्थितीत त्यांना शिकून सवरून पुढे आलेला नकोय आणि स्वतःच्या पायावरती उभा राहायला नको. म्हणून आपण सर्वांनी या मनुवादी व्यवस्थेला शिक्षण घेऊन, शिक्षण उत्तम दर्जाचं घेऊन ठोकारलं पाहिजे, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, आपल्याकडे मुद्दे बरेच आहेत. आरोग्याचे मुद्दे आहेत, पाण्याचे मुद्दे आहेत, रस्त्याचे मुद्दे आहेत, पण हे प्रश्न सुटणार नाहीत जर आपण चुकीच्या लोकांना सत्तेवरती बसवलं तर. हे प्रश्न सुटणार नाहीत जर आपण टाइमपास लोकांना सत्तेवरती बसवलं तर. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आमदार खासदार ही वरची लोक आहेत, ती आपली लोक नाही, ती कधी आपली लोक बनणार पण नाही.
पण स्थानिक स्वराज्य संस्थेची लोक, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य ही आपल्या हक्काची लोक आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या हक्काच्या माणसाला म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्याच माणसाला सत्तेत बसवा आणि आपणच एकत्र येऊन आपला विकास करू, हे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि जेव्हा आपण आपल्यासाठी काम करणारी लोक, आपल्यासाठी लढणारी लोक यांना आपण साथ द्यायचं ठरवतो, तेव्हा आपल्याला आपल्या मधलीच काही नकली लोक ही मागे टाकायला लागणार आहेत, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि नकली लोकांवरनं मला आठवलं, आपल्याच दर्यापूरचे एक आमदार होते.
त्याच्या अगोदरचा का? म्हणजे कोण ड्रोन काय? ड्रोन काय? नाही, तो पण आहे ना.
आमदार असताना दर्यापूरमध्ये एक बाबासाहेबांची कमान पाडण्यात आली. ज्या लोकांनी त्याच्याबद्दल आंदोलन केलं त्या लोकांना पोलिसांनी अरेस्ट केलं, पोलिसांनी दबाव टाकला. आमदार तेव्हा बौद्ध समाजाचा होता. आमदार कुठल्या बिळात लपून बसलेला हे अजून कोणाला माहित नाही. बाळासाहेब आंबेडकरांना बाळासाहेब आंबेडकरांना अमरावतीमध्ये यायला लागलं, कलेक्टरला एसपी ला टाईट करायला लागलं, त्या लोकांना न्याय मिळवून द्यायला लागला आणि जी कमान पडली होती त्या लोकांना एक परत कमान बांधून देऊ याचं आश्वासन बाळासाहेब आंबेडकरांना द्यायला लागलं होतं.
विषय पांढरीचा.
आणि हे चालत असताना जर एक बौद्ध आमदार इकडे होता तर त्याचा काय फायदा?
डायरेक्ट फुल फ्रेम येणार नाही, क्रॉप मार.
काहीच नाही. तुम्हाला माहिती आहे काहीच नाही फायदा, पण तरी त्याच आमदारांना आपण पुढे जाऊन आपल्या डोक्यावर बसून खासदार सुद्धा बनवलं. अरे आमदार बनवून.